सातारा माझ्या हातात द्या असं वक्तव्य अभिजीत बिचुकले यांनी केलं.
या ठिकाणी सर्वप्रथम सातारकरांना मी सांगू इच्छितो, लोकसेवेचं व्रत घेतल्यानंतर 2004 सालापासून होणारी प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा या ठिकाणी मी तुमच्या कर्मांसाठी, तुमच्या विकासासाठी लढत आलो. नाहीतर मी माझ्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी माझ्या मनगटावरती नाव कमवून साताऱ्याचंही नाव मोठं केलं. पण सातारा शहर नगरपालिकेचा हा पहिला अर्ज माझा असेल की मी नगराध्यक्ष पदासाठी लढतोय, कारण नगराध्यक्ष पद हे खुल्या वर्गातनं थेट आहे आणि त्यासाठी आपण जर साताऱ्याच्या सगळ्या बाजूनं विचार केला तर तुमच्या निदर्शनास एक गोष्ट येईल की 100 किलोमीटरवरनं माझे सगळे सहकारी सातारकर सकाळी नोकरीला जातात पुण्याला, पण साताऱ्यामध्ये संपूर्ण जमीन सुपीक आहे, पाणी आहे, सगळं आपण संपन्न आहोत सगळ्या गोष्टीनं. पण या ठिकाणी राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे साताऱ्याचा विकास नव्हे, सातारा भकास झालेला आहे. आता खऱ्या अर्थानं जर तुम्ही सर्वजण जागरूक होणार असाल तर त्या ठिकाणी आपलं बहुमोल मत मला देऊन सातारा शहर माझ्या हातामध्ये द्यावं. या ठिकाणी थोरले बंधू जे आहेत आमचे, ते खासदार आहेत, आता आहे ना त्यांच्याकडे खुर्ची एक, दुसऱ्यांकडं आमदारके, आता मला द्या. हा विकास तुमचा होणार आहे, माझा नाही. पुण्यामध्ये राहत असताना सातारकर म्हणून आयडेंटिटी मी सोडलेली नाही. माझं काय म्हणू, आधार इथला आहे, वोटर इथला आहे, रेशन कार्ड इथलं आहे, मी सातारकर आहे. तुम्ही सगळे जे काय म्हणत होता, मनोमिलन असेल मनोमिलन नसेल, मला या गोष्टींची काही घेणं देणं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारस म्हणून घेत असताना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण हे आमच्यामध्ये आहेत की नाही हे जनतेने एकदा पाहावं. दुसरी गोष्ट, एक मोठा विषय सांगितला होता मी, संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्यामुळं देश चालतो, ह्यांच्या संविधानानं देश चालतो. मी प्रचंड मोठा देवभक्त आहे, मी देवधर्म मानणारा आहे, धर्म मानणारा आहे, पण तरीही संविधानाशिवाय माझा देश चालत नाही. त्यामुळे ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले, प्रतापसिंह हायस्कूलमध्ये, ते राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी मी या ठिकाणी शपथ घेतलेली होती परवा, पुन्हा एकदा ग्वाही देतो. या ठिकाणी जितका भकास झालेला आहे सातारा, तो तुम्ही विचार करा. आणि मी ज्या पद्धतीनं सितारा बनलो तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, तसा साताऱ्याला सितारा बनवण्याचा मला त्या ठिकाणी मान द्या.
शिवसेना ठाकरेंसोबत केलेली युती ही काँग्रेससाठी मजबुरी आहे, असं खोचक वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं.
आज परभणीचा दौरा हा येथील स्थानिक लोकांनी पीपल एज्युकेशन सोसायटीला मी जे काही 500 कोटी रुपये दिलेत त्या संदर्भात त्यांनी जाहीर सत्कार ठेवलेला आहे. त्याचबरोबर शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन आहे, इतर अनेकांच्या भेटीगाठी आहे. परंतु येणारी निवडणूक याबद्दल सुद्धा येथील पदाधिकाऱ्याबरोबर चर्चा करायची. आमचं सर्वीकडं एकच सांगणं आहे की आपण महायुतीमध्ये निवडणूक लढू, परंतु जर तसं झालं नाही तर तेथील स्थानिक पदाधिकाऱ्याला आम्ही पूर्ण अधिकार दिलेले आहेत, तो त्याच्यावर निर्णय घेईल आणि वरिष्ठाला कळवेल. बघा, प्रत्येक पक्षाचे नेते हे आपला पक्ष एक नंबरचा असावा किंवा राहावा असं जर विधान केलं असेल तर त्या गैर काहीच नाही. आम्हालाही आमचा पक्ष एक नंबरवर न्यायचा आहे, आम्हीही प्रयत्न करतोय, प्रत्येक पक्ष असा प्रयत्न करत असतो. म्हणून त्यांनी केलेल्या विधानाला काहीतरी वेगळं काही विधान केलं असं समजण्याचं काहीच कारण नाही. असं नसतं कधी. गर्दी होणं आणि मतामध्ये परिवर्तन होणं हा वेगळा विषय असतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक नेते आहेत, त्यांच्यावर अनेक गर्दी त्यांच्या सभेला असते, परंतु त्यांचे उमेदवार निवडून न आलेले आपण महाराष्ट्रात पाहिलेले आहेत. म्हणून असा अंदाज लावणं किंवा असे विधान करणं उद्धव साहेबांसारख्या माणसाला शोभत सुद्धा नाही. बोगस मतदार, EVM घोटाळा, मतचोरी हे असे सर्व आरोप केल्याने तुमच्या पराभवाचं रूपांतर हे विजयात होणार नाही. म्हणून कशासाठी तुम्ही हे करताय? तुम्हाला तुमची ताकद आता लोकांना कळालेली आहे आणि लोकांनी तुमची जागा दाखवलेली आहे. आदित्य ठाकरेला म्हणा फक्त आता बांद्रा आणि वरळी सांभाळ, त्यापेक्षा वर बोलणं हे त्याच्यासाठी योग्य नाही. काँग्रेस यांच्याबरोबर राहणारच नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की काँग्रेस ही कधीही उबाठाबरोबर राहणार नाही. एक मजबुरी म्हणून केलेली ती माहिती, त्यांची ती महाआघाडी ती आता कधीच संपलेली आहे आणि म्हणून ह्या येणाऱ्या सर्वच निवडणुका काँग्रेस स्वबळावरच लढेल. ते फसू नये म्हणून आम्ही त्यांना वारंवार विनंत्या केल्या होत्या, वारंवार सांगितलं होतं, परंतु त्यावेळेला सत्ता ही डोक्यात गेल्यामुळं त्यांनी आमचं ऐकलं नाही. परिणाम त्यांना आता दिसत आहेत.
शरद पवार यांनी मला राजकारणात आणलं, असं प्रांजळ वक्तव्य सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
उपस्थित व्यासपीठावरील सर्व प्रमुख नेतेगण, बंधू आणि भगिनी, पेरियाजींच्या राजकीय कार्यकर्त्याला कारकिर्दीला आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत.
एक दिलदार कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्याकरता आज आपण उभे बसलेलो. नुसतं दिलदारच नाही तर UN Beria हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. कॉम्रेड बेरियापासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते, ज्याचा आत्ता उल्लेख त्यांनी केला. 78 साली 85 साली ते कॉलेजमध्ये निवडून आले. त्याच्या अगोदर त्यांचे वडील कॉर्पोरेशनमध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायचे. ते जरा कमी फाईट करायचे, पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे. मला वाटलं होतं की ते वडिलांच्यापेक्षा जास्त फाईट करतील, पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून, चिंतन करून आपला विषय ते कुठेही मांडतात. श्री बेरिया ज्या तऱ्हेनं काम करतात, महाराष्ट्रामध्ये काम करतात, एक अल्पसंख्याकामधला नेता अतिशय प्रामाणिकपणानं जे आहे ते बोलतो आणि सत्य असेल त्यावर ठामपणाने उभा राहतो आणि तो आपलं कार्य तडीस देतो. UN Beria त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं. एकीकडे महानगरपालिकेचं नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची, हे काही साधं काम नव्हतं. पण UN बेरियाना सगळेच घाबरायचे. हे असलं म्हणजे कुठे काय चुकलं काय काय ते बरोबर करत होते. तर UN Beria ते माझ्याबरोबर होते, माझ्या काँग्रेसबरोबर होते सातत्यानं आणि माझ्या काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून ते बराच काळ मध्ये होते. पण एका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर न सांगता आपल्या पदाचा राजीनामा देणारा अशा प्रकारचा अध्यक्ष आहे. आणि ते पुढं आम्ही देखील त्यांना काय पुढं काढलं नाही, पण ते कंटिन्यू राहिले. नंतर काही काळाने थोडेसे मतभेद झाले आणि ते शरदरावांच्याकडे गेले. शरदराव आणि मी इथे असं आम्हाला दोघाला कधी वेगळं समजलं नाही आहे. कारण UN Beria त्यांचा अभ्यास, त्यांची विचारसरणी, त्यांचं लोकांच्या प्रती असणारं नेतृत्व याचा जर विचार केला तर एवढी अल्पसंख्यामध्ये काम करणाऱ्या ह्या आमच्या सहकार्याला एवढी ताकद आली कुठून असं मला नेहमी वाटायचं. पण त्याच्या मागे त्यांची चिंतनशीलता आहे. अलीकडेच त्यांनी एक माझ्याविषयी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला होता आणि अतिशय प्रामाणिकपणानं त्यांनी सांगितलं की सुशील कुमार शिंदेने हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याचं क्रेडिट त्यांना दिलं पाहिजे. खरं म्हणजे दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांनी काँग्रेसमधल्या नेत्याला अशा प्रकारचं क्रेडिट देणं हे सहसा होत नाही, परंतु बेरिया हे अंतःकरणपूर्वक अभ्यास करणारे आणि विचार करणारे अशा प्रकारचे नेते आहेत. आणि त्या आपल्या इंटरव्ह्यूमधून त्यांनी उद्याच्या पिढीमध्ये कसं आपण घडलं पाहिजे आणि सगळी कार्यकर्त्यांची नाळ ती जोडली पाहिजे अशा प्रकारचा त्यांनी विचार मांडण्याचा प्रयत्न केला. हे फार कमी लोकांना असं जमतं. मला हे जेव्हा कळलं कुठून तरी मला ती बातमी आली, मी म्हटलं सुशील तुम्ही बेरियाजी हे कसं काय बोलला, मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करत नव्हतो. तर ते म्हणाले, साहेब तुम्ही हे सगळं केलेलं आहे आणि हे कोणी सोलापूरकर विसरू शकत नाही, पण ते सांगणं गरजेचं आहे. एवढी प्रकारची अशा प्रकारची हिंमत असणारा नेता, मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. कारण उद्याच्या येणाऱ्या पिढीला कुणीतरी हे शिकवलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सुशील कुमार शिंदे हा काय स्वतःहून असं नेता आलेलं नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, मला शरद पवारांनी राजकारणामध्ये आणलंय, काय बिघडलं त्यामध्ये? नाहीतर कोण विचारत होतं आम्हाला? ते आमच्या आमदाराचे वडील, मी आत्ताच सांगत होतो की साखर कारखाना मिळावा म्हणून करमाळ्याचा साखर कारखाना पायात त्यांनी चप्पल घातली नाही आणि जेव्हा तो कारखाना मिळाला तेव्हा चप्पल घातली. तर अशा प्रकारचे ध्येयवादी कार्यकर्ते इथं आहेत. नामदेवराव जगताप, शिवदारे, बाबूराव अण्णा चाकोते. आता ह्या सोलापूरमध्ये खरं म्हणजे त्या मला पठाणांची आठवण येते. आपल्या सोलापूरमध्ये ज्या मनियार सभा घ्यायचे, हो, तर ते ये यहाँ बैठे हुए नीचे की मन्यार नहीं, वो मन्यार. तर त्यांच्या सभेला आम्ही पोरासे समोर बसलेले असायचे, पण पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांचं भाषण चालू असायचं. एक आपले जाधव साहेब आणि मन्यार, त्यावेळेच्या पिढीला हे भाषणाची सवयच होती. तसं तुमच्या UN बेरी यांचं नव्हतं. पद्धतशीर मुद्दे मांडून त्याचा अभ्यास करून, आणि नुसता अभ्यास नाही तर त्याच्यावर चिंतन करून बोलण्याची त्यांना सवय आहे आजही. आणि मला वाटतं की त्यामुळेच शरदरावांनी त्यांना खूप प्रेम दिलं आणि देत आहेत ते सातत्यानं. त्याही वेळेस जेव्हा एक पक्ष होता आमचा, आम्ही दुर्दैवानं फुटलो, पण शरदरावाने कधी असं वेगळं केलं नाही. ते आत्ता अलीकडे गेले त्यांच्या पक्षामध्ये, पण तरी पण ते असो, भीमराव जाधव असो, भीमराव जाधवांचा मुलगा असो, ह्या सगळ्यांना त्या सातत्यानं ते विचारपूस करत असेल, त्याचं काय झालं, अमक्याचं काय झालं, तमक्याचं काय झालं. तर ही जी पद्धत शरदरावांनी लावून दिली तर तीच त्यांच्यामध्ये UN berry यांच्यामध्ये आहे. आज त्यांच्या कार्याला 50 वर्ष होत आहेत, पण 50 वर्षामध्ये त्यांनी जे बँकेत काम केलं, शैक्षणिक संस्थामध्ये काम केलं, एक अभूतपूर्व अशा प्रकारचं काम आहे. नुसत्या ट्रेड युनियनमध्ये ते.
कुणाच्याही टीकेला मी विकासाने उत्तर देतो, अशी ठळक भूमिका कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मांडली.
भरत शेठ शाह यांनी खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्येच भरत शेठ शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी उमेदवार होतो आणि त्याच वेळेस भरत शेठ शहांनी मला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे खरा प्रवेश त्यांचा विधानसभेच्या टायमाला झालेला आहे. एक आज आपलं एक औपचारिकता म्हणून आपण त्यांचा आज फक्त प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे भरत शेठ आणि त्यांची जी टीम आहे त्या सर्वच टीमने विधानसभेच्या टायमाला आपल्या सर्वांना मला सहकार्य केलेलं आहे. पण निश्चित प्रकारे आज त्यांचं पक्षामध्ये आम्ही सगळेजण स्वागत करतो आणि निश्चित प्रकारे उद्याच्या भविष्य काळामध्ये त्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास, हे शहर, हा शहराचा चेहरामोहरा कसा बदलल यासाठी एक तालुक्याचा आमदार या नात्यानं आणि राज्याचे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून या शहरासाठी जेवढं काय चांगलं करता येईल, हे शहराचा चेहरामोहरा बारामती सारखा कसा करता येईल यासाठी भविष्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे. मी कुणावर कुठल्याही आरोपाला उत्तर देणार नाही. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, आता आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत ते भरत शेठ शहा आहेत आणि भरत शेठ शहा आणि जे 20 उमेदवार असतील माझ्या नागरिकांना एकच आव्हान त्यांना मी करणार आहे की माझ्या या नगराध्यक्ष आणि 20 जे माझे नगरसेवक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभा राहिले आहेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, चिन्ह घड्याळ आहे. या घड्याळाला आपण जसं विधानसभेला आपण सर्वांनी मला मतदान केलं त्याप्रमाणे या सर्वांनी घड्याळाला मतदान करावं ही मी त्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहे. मी कुणावरतीही टीका टिप्पणी करणार नाही, मी विकासाला मत मागणार आहे आणि भविष्यामध्ये विकास कोण करू शकतं आणि कोण नाही होऊ शकतं त्या इंदापूरची जनता ही खूप हुशार आहे. तर निश्चित प्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही जनता विजयी करेल आणि निश्चित विजयी केल्यानंतर इंदापूर शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही खात्री मी आपल्या माध्यमातून माझ्या इंदापूरच्या माझ्या सर्व नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो. मला काहीच माहित नाही बाबतीमध्ये त्यांच्या टीकेला मी कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही. टीका टिप्पणी करा, अख्खा मला इंदापूर तालुका ओळखतो, मी कोणावरती टीका टिप्पणी अजिबात करत नाही. मी उत्तर हे विकासाने देतो, मी लोकांमध्ये असतो. आज सकाळपासून आता तुमच्या समोर उभा आलेलो आहे, मी सकाळपासून मी गाडीतच होतो, गाडीतच जेवण केलंय. मी लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांच्या आनंदाच्या क्षणामध्ये मी असतो. मी फक्त निवडणुकीपुरतं लोकांसमोर जात नाही, निवडणुकीसमोर फक्त युत्या करत नाही, निवडणुकीपुरतं काय गोष्टी करत नाही. मी करतो, कायमस्वरूपी करतो. उद्या निवडणूक जरी मी आमदार निवडून झाल्यानंतर उद्या निवडणूक आहे, त्याप्रमाणे मी माझं काम करत असतो. आता खबर जनता इंदापूरची खूप हुशार आहे, कोण टीका करतं मला कोणावरती टीकाच करायची नाही. इंदापूरचं मला जे उत्तर द्यायचंय ते विकासाला उत्तर द्यायचंय. विकास मला इंदापूर तालुक्याचा आम्हाला सगळ्यांना, मी एकटा करू शकणार नाही, आम्हा सगळ्या टीमला विकास करायचा आहे, पण त्यामध्ये सगळ्यांचंच आपल्याला योगदान लाभणार आहे. त्यामुळे मला त्या बाबतीमध्ये कोणावरती टीका टिप्पणी न करता या शहराच्या विकासासाठी मला हे काम करायचंय. कोण काय म्हणलंय, कोण कोणाचा व्यक्तिदोष होता, कोण कोणाला कोणाचा राग होता, कोण कोणाला नको म्हणत होतं, हे तुम्हा पत्रकारांना सांगायची गरज नाही. त्यामुळे बंधूंनो, मला फक्त विकासासाठी माझ्या इंदापूरच्या नागरिकांनी भरत शेठ शहा आणि त्यांच्या टीम, त्यांचे जे नगरसेवक आहेत या सर्वांना घड्याळाला मतदान करावं ही आपल्या माध्यमातून माझ्या शहरातल्या मी विनंती करतो. 100% शासनाने शेवटी या अडचणीच्या काळामध्ये जी शेतकरी परिस्थिती, या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणं हे सरकारचं काम आहे. आणि शासनाने त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 32,000 कोटी रुपयाची मदत माझ्या शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे. साधारण त्यातले 20,000 कोटी रुपयाचे GR आतापर्यंत निघालेले आहेत. जसं जसं पंचनामे किंवा जे जे अपूर्ण काय काम राहिलेले आहेत, जसजशी माहिती सरकारकडे येते, तो अहवाल येतोय, त्याप्रमाणे राज्य सरकार मदत करते. आणि आजच्या काळामध्ये निश्चित प्रकारे खरंच शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या शेतकऱ्यांची खूप दिवसाची मागणी होती की कर्जमाफी, शेतीच्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची, आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीला ज्यावेळेस विधानसभेला वर्षापूर्वी आम्ही त्यांच्या समोर गेलो होतो, आम्ही शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू. त्याप्रमाणे शासनाने एक कमिटी केलेली आहे परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्या कमिटीचा रिपोर्ट साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला प्राप्त होईल. आणि 30 जून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांचं 30 जून हे कर्ज ह्याचं वसुलीचंही असतं, त्यावेळेस संपूर्ण जे शेतकऱ्यांना जे शासनाच्या वतीने जो निर्णय घेईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनच्या अगोदर राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल. आता या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आमचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब, प्रफुलभाई पटेल या बाबतीमध्ये उत्तर देतील. आम्ही खूप छोटासा कार्यकर्ता.
कारण आता
नाही, या बाबतीमध्ये शेवटी प्रत्येक स्थानिकाचा निर्णय तो घ्यायचा असतो. मला माहित नाही, माझ्यासंग कोणी कॉन्टॅक्ट केला नाही.
वरिष्ठ पातळीवर मामा काय आरोप
कदाचित कोकाटे साहेबांना, हनुमंतराव कोकाटेंकडे केलं असलं तर मला काय माहित नाही.
मामा.
माझ्यासमोर कुठलंच आव्हान नसतं. यापूर्वी पण अनेक नेते माझ्या विरोधात होते, अनेक हे होते, त्यामुळे मला काय त्याचं कुणाचं आव्हान वाटत नाही. मी आव्हानातला आहे, मी विकासाला घेऊन पुढे जाणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला कोण कोणावरती काय म्हणलं, कोणाचं आव्हान, कोण नेते एकत्र झालं, कोणी काय टीका केली, याला मी फारसं लक्ष त्याच्यावरती लक्ष न देता मी फक्त
मामा, तुम्ही व्यक्तिगत टीकेला नाही उत्तर देत, परंतु पक्षाला सुद्धा मी बोलतो अशा प्रकारची टीका झाली.
मी कुणाला त्या बाबतीमध्ये पक्षाचे अध्यक्ष, आमचे प्रवक्ते हे उत्तर देतील, त्याला पण मी उत्तर देणार नाही.
मामा, पैशावाल्यांना तिकीट दिलं म्हणून असा देखील आरोप केला.
आता पैसेवाल्यांनी तुम्हाला एवढं ऐका, पैसेवाल्यांनी त्यांनी सांगितलं कुठं, त्यांनी शहा साहेबांनी सांगितलं, पैसा त्यांच्याकडे खूप पिढ्या पैसा आलेला आहे. त्यामुळे हे असलं कुठं
पण ते म्हणतात की माझा बोलण्याचा उद्देश तसा नव्हता.
कोणाचा ठीक आहे, कोणाचा विषय मला माहित नाही. शहा साहेब गर्भश्रीमंत आहेत, पण याचा अर्थ ते काय, मगाशी त्यांनी उदाहरण भाषणामध्ये त्यांचं तुम्ही सांगितलं, शहराचा बघा तुम्ही, त्यांना शहराच्या लोकांनी, शहरांनी जर त्यांना संधी दिली नगराध्यक्ष पदाची, निश्चित प्रकारे या शहराचा ते चेहरा मोहरा बदलते. इंदापूर शहर साथ दिली, पहिल्यापासून साथ दिलेली, तुम्ही 3 टर्म नाही 4 टर्म म्हणा, 2009 ला पण मला साथ दिली, 2009 ला पण मी इंदापूर शहरामध्ये पुढेच आहे आणि भविष्यामध्ये पुढेच राहणार, काळजी करू नका.
कधीतरी म्हणावंच लागेल की काँग्रेस नावाचा एक पक्ष होता, असं खोचक वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय.
हे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची उंची हिमालयापेक्षा मोठी आहे. आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये त्यांचं एक खूप आदराचं स्थान आहे. त्यांचा विचार या देशाला जातीपातीच्या बाहेर जाऊन निश्चितपणे देशभक्तीचा विचार होता, ज्याला आपण वैचारिक निखारा म्हणतो, विचार मशाल म्हणतो, अशी ती विचार होती. आज तो एकनाथ शिंदे साहेबांनी तो धारण केला आहे आणि आम्हाला आनंद आहे की अजूनही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार हा भारतीय जनता पार्टी सोबत या महायुतीमध्ये आहे. नाही, नसबंदी हा एक तोडगा आहे. नसबंदी करणे किंवा बिबट सफारीमध्ये एक मोठ्या क्षेत्रामध्ये बंदिस्त भागामध्ये बिबट तिथं सोडणे. पण एक गोष्ट खरी आहे की नसबंदीशिवाय पर्याय नाही. अतिशय वेगाने बिबट वाढत आहे. अगोदर मुंबईमध्ये अशाच पद्धतीचे प्रकार व्हायचे, पण मग जनजागरण, काही गोष्टी, काही लोकांना सूचना करत 2014 नंतर बोरिवलीच्या संजय गांधी नॅशनल पार्कच्या माध्यमातून आत्ता साधारणतः 10-11 वर्षामध्ये मात्र कोणती घटना झाली नाही. 2014च्या अगोदर अशा घटना खूप व्हायच्या. तर मला असं वाटतं की या दृष्टीने बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव घेऊन तो करायला कुठेही काही अडचण नाही. आणि मनधरणी आपण करतोच. शेवटी पक्षाला एक एक कार्यकर्ता त्याच्यासाठी प्रिय असतो. कोणत्याही पक्षामध्ये सब चलता है असं म्हणून कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष केलं ते एक दिवस त्या पक्षाची काँग्रेस झाल्याशिवाय राहत नाही. कार्यकर्ता त्या त्या पक्षाचा आत्मा आहे, म्हणून समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शेवटी आपलेच लोक आहे. नाही, मला यावर माहिती नाही. नाटक 50 रुपयातही पाहता येतं, 25 रुपयातही पाहता येतं, कुठं आपण फुकटही पाहू शकतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रेक्षक किती आहेत आणि नाटक निर्माण करण्याचा खर्च किती आहे यावर तिकीटचा दर ठरत असतो. तो 50 रुपये की 100 रुपये हे मात्र त्या त्या निर्मात्यावर अवलंबून आहे. मला एक गोष्ट माहिती आहे की या संदर्भातला आम्ही कायदाही प्रस्तावित केला की गडकिल्ल्यांवर जर कोणी दारू पित असेल तर सामान्य दारू सार्वजनिक जागेवर पिण्याच्या संदर्भातला कायदा लागू न होता त्यावर जास्त कडक कायदा व्हावा. मला वाटतं की तो प्रस्तावित कायदा होता. त्या कायद्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने जी भूमी सोन्यापेक्षाही जास्त महाग आणि पवित्र झाली, ज्याच्यातला कण हा सोन्यापेक्षाही आपल्यासाठी तेज देणार आहे, त्या भूमीवर कोणी दारू पित असेल तर त्याला अशी सबक शिकवली पाहिजे की या जन्मात नव्हे पुढच्या जन्मातही त्याला आठवला मागचा किस्सा तर पुन्हा ग्लासला हात लावण्यापासून तो दूर कोसो दूर पळाला पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे, असा माझा प्रयत्न होता. दंडही आम्ही वाढवला होता. विधी व न्याय विभागाकडे तो प्रस्ताव होता. आता काय मला माहित नाही, कारण आता मी सध्या आमदार आहे, अधिवेशनात मी विचार नाही. असा आहे, शाब्दिक कोटी करण्याचं काहीच कारण नाही. बिहारमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर साधारणतः असं म्हणण्याची पद्धत आहे की जो जीता वो सिकंदर. आता बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा एनडीएचं नाही, नुकसान त्यांचं होईल. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली? खरं तर तेही आमचे मित्र होते, माजी मित्र होते, पण 24 ऑक्टोबर 2019ला मनात बैमानी आली. आम्ही सोबत 161 विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना महाविकास आघाडीत जावं लागलं. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे.
पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही. आणि शेवटी ते विचारामध्ये कधीच एकत्र नव्हते. काँग्रेसचा विचार आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार त्याच्यामध्ये कुठेही समानता नव्हती, साम्य नव्हतं. फक्त मुख्यमंत्री पदासाठी ते एक आले आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आज काँग्रेसने सांगितलं की आम्ही एकटं लढणार आहोत किंवा मनसेला आम्ही सोबत घेणार नाही. याचा अर्थच असा आहे की काँग्रेसची प्रत्येक कृती ही काँग्रेसला बोन्साय करण्याच्या मार्गावर आहे. हे खरं आहे की काँग्रेस एक वटवृक्ष होता. डॉक्टर राजेंद्र प्रसादजी सारखे, सरदार वल्लभभाई पटेल सारखे, नेताजी सुभाषचंद्र बोस सारखे, महात्मा गांधींसारखे, लालबहादूर शास्त्रीजींसारखे नेते या पक्षाची खरं तर धरोहर होती. आज त्या पक्षामध्ये बोन्साय व्हायची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि फार फार वर्षापूर्वी काँग्रेस नावाचा एक राजकीय पक्ष होता असं म्हणण्याची वेळ त्यांनी स्वतःवर तरी आणू नये.
उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विदर्भात भाजप बऱ्याच ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढत.
नाही, युती किंवा महायुती जरी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे आजच नाहीये. मी 1996 मध्ये प्रदेशाचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं. तुम्ही बघितलं असेल की 95 ते 99 जेव्हा या निवडणुका झाल्या तेव्हाही युती झाली नव्हती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 2014 ते 2019 आमची युतीची सरकार होतं. तुम्हाला आठवत असेल कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्यांच्या 52 जागा निवडून आल्या, आमच्या 42 जागा निवडून आल्या. मुंबईमध्ये त्यांच्या 84 आल्या, आमच्या 82 निवडून आल्या. तर मला वाटतं की साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक कार्यकर्ते यावर निर्णय करत असतात. कुठे युती होते, कुठे होत
मुंबई महानगरपालिकेत तुम्ही कशी एकत्र लढणार आहात काय?
नाही. साधारणतः या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय ठासून सांगितलं आहे की मुंबईमध्ये आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढवू आणि महापौर महायुतीचा असेलच, हे जे ठासून सांगितलं. स्वतः मुख्यमंत्री असं म्हणाले की या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून भाजपचा पहिल्या नंबरचा नेता म्हणून मी हे ठासून सांगतोय. तर मला वाटतं अजून पुन्हा याच्यावर कोणी माहिती द्यायची आवश्यकता नाही.
बिहारला तुम्ही जाऊन आले, बरेच प्रचार सभांमध्ये होते, नियोजनात होते. बिहारचा चमत्कार मानता की हे अपेक्षित होतं यश?
नाही, चमत्काराचा प्रश्नच उद्भवत नाही. आज बिहारमध्येच नाही तर काही बोटावर मोजण्या इतक्या दक्षिणेमधल्या निवडक राज्य जर सोडली तर भारतीय जनता पार्टीचा जो समर्थन आहे, जनसमर्थन, भारतीय जनता पार्टीच्या कामावरचा विश्वास हा सामान्य जनतेच्या मनात हा निश्चितपणे वाढतोय. आजपर्यंत काँग्रेस किंवा त्यांच्या समविचारी पक्षांनी जातीचं राजकारण, विकासाचं राजकारण केलं नाही. म्हणूनच काँग्रेसला 52 वर्ष सत्ता असतानाही एक एम्स काँग्रेस काढू शकली. आयुष्यमान भारत योजना त्यांनाही करता आली असती. एखादा दुखादी वानगी दाखल योजना त्यांनी केली, मी असं म्हणणार नाही की त्यांनी योजनाच केली नाही, पण देशाला आवश्यक असणाऱ्या बाबींवर त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही आणि त्याचा परिणाम आपल्या देशामध्ये कधी हे स्वप्नच नव्हतं $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं. देशामध्ये कधी इतक्या मोठ्या प्रमाणावरचे नॅशनल हायवे हा विचारच केला गेला नाही. पंतप्रधान सडक योजना या योजनेचा विचारच केला गेला नाही. शिक्षणाच्या बाबतीत सर्व शिक्षा अभियान असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत योजना असेल, कधीच काँग्रेसने विचार केला नाही. काँग्रेसचं एकच काम होतं की जातीचं राजकारण करा, जाती जातीमध्ये द्वेष वाढवा, संघाला जातीयवादी म्हणून हिनवा, भारतीय जनता पार्टीला जातीयवादी म्हणून हिनवा आणि आपल्या सत्तेचा जो सत्ता प्राप्त करण्यासाठी काम करा. पण आज आता काँग्रेसवर कोणाचा विश्वास राहिला नाही.